जोपर्यंत भगवंत अनुभवाचा संतोष लाभत नाही तोपर्यंत शाश्वत सुखाचा सर्वत्र दुष्काळ पसरलेला असतो. परंतु एकदा का ब्रह्म अनुभव आला की मग काय उणे पडणार आहे? त्या क्षणी सर्वत्र सुखच सुख दाटून येणार. तसा हा सर्वेश्वर भगवान श्रीकृष्णच आता भक्तश्रेष्ठ अर्जुनाचा प्रिय सखा झालेला आहे. भगवंत अर्जुनावर आसक्त झालेला आहे. त्यामुळे अर्जुन हा सर्वश्रेष्ठ ब्रह्मानुभव विनासायास मिळवू शकेल यात आश्चर्य कुठले? अर्जुन एवढा भाग्यवान की परमेश्वरच त्याच्या अधीन झालेला आहे. श्रोते हो, हा भगवान श्रीकृष्ण इंद्रादिकांनाही सहस्त्रावधा जन्म घेऊन सुद्धा कधी प्रसन्न झाला नाही की त्यांना परमेश्वराचे साधे दर्शन झाले नाही. परंतु हाच भगवान श्रीकृष्ण आपल्या या परमभक्ताच्या किती अधीन गेला आहे हे पहा. इतका की अर्जुनाने काहीही विचारण्यापूर्वीच भगवंत त्याला सांगायला उत्सुक असतो. नीट ध्यानपूर्वक ऐका. अर्जुनाने ब्रह्मस्वरूप होण्याची इच्छा प्रकट केली ती भगवान श्रीकृष्णाने ऐकली. देखा संतोषु एकन जोडे, तवची सुखाचे सैंघसाकडे, मग जोडील या कवणेकडे अपुरे असे. तैसा सर्वेश्वरू बळिया सेवके, म्हणून ब्रह्मही होयतो कौतुके, परी कैसा भारे आतला पिके दैवाचेनी. जो जन्म सहस्त्रांचियांसाठी इंद्रादिकाही महागु भेटी, तो आधीनु केतुला किरीटी, जे बोलूही नसाहे. मग ऐका जे पांडवे म्हणितले ब्रह्म म्या होवावे, ते अशेषही देवे अवधारिले. भगवान श्रीकृष्णांनी मनाशी विचार केला, आपल्या या परमभक्ताला ब्रह्मस्वरूप होण्याचे डोहाळे आता लागलेले आहेत. याच्या पोटी वैराग्यभावसुद्धा पुरेसा दाटून आलेला आहे. तसे पाहिले तर या आपल्या भक्ताचे दिवस अजून काही पुरेसे भरलेले नाहीत. परंतु वैराग्यरूपी वसंताला बहर आल्यामुळे हा सोहमभावरूपी मोहराने लगडून आला आहे. तेव्हा हा विरक्त झाल्यामुळे ब्रह्मप्राप्तीचे फळ धरायला आता फारसा वेळ लागणार नाही. हा जे जे अनुष्ठान करेल ते ते साधनेला नुसती सुरुवात केली तरी फलद्रूप होईल. म्हणून ह्या अर्जुनाला आता अभ्यासाचा मार्ग दाखवला तर निश्चितच वाया जाणार नाही, असा भगवंताने स्वतःशी विचार केला आणि म्हणाला, पार्था, हा पंथराज तू आता नीट समजून घे.
तेथ ऐसेंची एक विचारिले, जे या ब्रह्मत्वाचे डोहळे जाहले, परी उदरा वैराग्य आहे आले बुद्धीचिया. एरवी दिवस तरी अपुरे, परी वैराग्य वसंता चेनी भरे, जे सोहम भाव महुरे मोडोनी आला. म्हणोनी प्राप्ती फळे फळता, यासी वेळून लागेल आता, होय विरक्तो ऐसा अनंता भरवसा जाहला. म्हणे जे जे हा अधिष्ठील, ते आता आरंभीच यया फळेल, म्हणून सांगितला न वचेल अभ्यासु वाया. ऐसे विवरोनिया श्रीहरी म्हणितले तिये अवसरी, अर्जुना हा अवधारी पंथराजू. पार्था, हा जो अभ्यासाचा मार्ग तुला मी सांगतो आहे, त्या मार्गावरच्या प्रवृत्तिरूपी वृक्षांच्या तळाशी निवृत्तीरूपी करोडो फळे आढळून येतात. तुला आश्चर्य वाटेल, श्री शंभू महादेव हे या अपूर्व मार्गाचे अजूनही यात्रेकरू आहेत. योगी पुरुषांचे थवेच्या थवे याच मार्गाने प्रवास करतात. योगीजनांनी सुषुम्नेच्या या मार्गाने प्रवास केला आणि मूर्धाकाशाकडे लगबगीने निघाले. तेव्हा ही अनुभवाची वाट त्यांच्या वाटचालीने रोळल्यामुळे चांगली प्रशस्त झाली. इतर सर्व अज्ञानाचे मार्ग सोडून या आत्मज्ञानरूपी सरळ मार्गाने त्यांनी धावायला सुरुवात केली. त्यांच्या पाठोपाठ याच मार्गावर महर्षी आले. सर्व साधक होते ते सिद्ध झाले. याच मार्गाने प्रवास करून कित्येक आत्मवेत्ते महत्त्व पावले. तेथ प्रवृत्ती तरूच्या बुडी, दिसती निवृत्ती फळाची या कोडी, जिये मार्गींचा कापडी महेशू आजुनी. पै योगी वृंदे वहिली, आडवी आकाशी निघाली, की तेथ अनुभवाच्या पाऊली धोरणू पडिला. तिही आत्मबोधाचेनि उजुकारे, धाव घेतली एकसरे, की येर सकळ मार्ग निदसुरे सांडूनिया. पाठी महर्षी येणे आले, साधकांचे सिद्ध जाहाले, आत्मविद थोरावले येणेची पंथे.
पार्था, या योग मार्गावरून अनेक सिद्ध पुरुष चालत गेले आणि मोक्षपदाला पोहोचले. असा हा योगमार्ग एकदा का स्वच्छ दिसला तरी साधकाची तहानभूक हरवते. या वाटेने चालायला लागले की ही रात्र आणि हा दिवस हे त्याचे भान हरपून जाते. साधकाचे जिथे पाऊल पडते तिथे मोक्षाची खाण सापडते. अगदी आडमार्गाला जरी जाऊन पोहोचलो तरी स्वर्ग सौख्य लाभते. या मार्गावरून चालताना आपण पूर्वेच्या दिशेने चालू लागतो आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे आपण पश्चिमेस जाऊन पोहोचतो. इथे निश्चळ होणे हेच चालणे. या मार्गाने आपण जेथे जाऊ पाहतो ते स्थळच आपण होऊन जातो. तुला किती सांगू, तुझे तुलाच हे सारे लक्षात येईल. श्रीकृष्णाचे हे बोलणे ऐकून अर्जुन म्हणाला, भगवंता, तुझे हे सुंदर बोलणे ऐकून मला वाटू लागले आहे की हे सारे तुम्ही माझ्या बाबतीत केव्हा करणार आहात? मी तर उत्कंठारूपी समुद्रात गटांगळ्या खाऊ लागलो आहे. मला लवकर वर काढा. त्यावर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, पार्था, एवढा उतावीळ होऊ नकोस. मी तर तुला आपणहून सांगतो आहे, मग कशाला तोच प्रश्न तू विचारतोस रे? हा मार्गु जय देखिजे, तै तहान भूक विसरिजे, रात्री दिवसु नेणिजे वाटे इये. चालता पाऊल जेथ पडे, तेथ अपवर्गाची खाणी उघडे, आव्हांटलिया तरी जोडे स्वर्गसुख. निगिजे पूर्वी लिया मोहरा, की येईजे पश्चिमेचिया घरा, निश्चळपणे धनुर्धरा चालणे येथींचे. येणे मार्गे जया ठाया जाईजे, तो गावो आपणची होईजे, हे सांगो काय सहजे जाणसी तू. तेथ पार्थे म्हणितले देवा, तरी तेची मग केव्हा, का आर्ती समुद्रौनी न काढावा बुडतुजी मी. तव श्रीकृष्ण म्हणती ऐसे, हे उत्संखळ बोलणे कायसे, आम्ही सांगतसो आपैसे, वरी पुशिले तुवा.